नमस्कार मी हुमा सय्यद माय टी व्ही मराठी चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे हजरत सय्यद हाजी हमीद शाह रहमतुल्ला अलई यांच्या संदल उरुज हाजी हमीद तकिया ट्रस्टच्या वतीने मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला अहमदनगर शहरातील सावडी भागामध्ये सिव्हिल हडको असलेली हजरत सय्यद हाजी हमीद शाह रहमतुल्ला अलई यांच्या संदल उरुज निमित्त राजेंद्र भाऊ कोठारी महाराज व पारनेरचे विजय आवटे तोपखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे यांच्या हस्ते चादर अर्पण करून जगामध्ये शांतता आभात राहावी यासाठी प्रार्थना करण्यात आली व मोठ्या उत्सवात संदल उरूस साजरा करण्यात आला या संदल उरूस निमित्त दर्गामध्ये नाथ शरीफ धार्मिक प्रवचन करण्यात आले सावडी सिव्हिल हडको येथे हजरत सय्यद हाजी हमीद यांच्या दर्गावर महाप्रसादाचं वाटप करण्यात आले तसेच संदल उरुस निमित्त दर्गावर परिसरामध्ये आकर्षित रोषणी करण्यात आली यावेळी आठ फेब्रुवारी रोजी तारखेला उरूस निमित्त भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले व तसेच यावेळी दर्गामध्ये कवालीचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला हजरत सय्यद हाजी हमीद रहमतुल्ला अल यांचा संदल दरवर्षी मोठ्या उत्सवात साजरा केला जातो यामध्ये सर्व भाविका दर्शन घेतले व उपस्थित मोठ्या संख्येने होत व पुरुष उत्सव साजरा करण्यात आला यावेळी हाजी साबीर अली राजेंद्र भाऊ कोठारी महाराज तोपखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे साहेब पोलीस उपनिरीक्षक मुजावर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माणिकराव विधाते सर माजी महापौर अभिषेक कळमकर नगरसेवक कराळे पारनेरचे विजय आवटे सय्यद गालिब अली चकलंबा शरीफचे मौलाना भाविक हजारोच्या संख्येने संदल उरुसला उपस्थित होते परंतु तर सादर भाईश्यक आणि माझं तस लहानपणापासूनच नात आणि आताच आपल्या सन्माननीय बघत्यांनी सांगितलं भारत हा असा देश आहे की जिथे जातपातपथे पुण्या बोलून आणतो मी तर म्हणेन की पात पंथ हे हा माणसं निर्माण केलेला विषय आहे भगवंताना अल्ला तारानं येशूबाप्पानं झुरेलालन सगळ्यांना मानव म्हणून जन्माला घातला आणि या मानव म्हणून जन्माला घातलं म्हणून मानवाची जी माणूस हा गुणधर्म आहे हा गुणधर्म या भारतामध्ये आपल्याला कदोपरी पाहायला मिळतो आपण निर्माण केला मात्र या निर्माण केलेल्या विषयात देखील जेव्हा सामील की जे कुठलाही धर्म जात पात भेद पाळत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाजलेल्या त्रासात असलेल्या व्यक्तीच्या मदती कुठलीही जात पात न पाहता उभे राहतात मदतीला हेच खरं या भारताच्या या भारताच्या भूमीचं वैशिष्ट्य आहे खर तर मी सुद्धा जातीन जैन आहे आणि ते मुस्लिम आहेत परंतु जात हा विषय कधी आमच्यामध्ये आला असा नाही कारण आम्ही फक्त माणूस पाहतो आणि या माणुसकीच्या नात्याला बाबांच्या या निमित्त आपण सर्व इथे उपस्थित आहोत सर्व जाती धर्माचे लोक आपण इथे उपस्थित आहोत हेच या भारताच्या यशाचं गमक आहे या यशाचं सूत्र आहे मी बाबांच्या चरणी आजच्या या शुभ दिनी इतकीच प्रार्थना व्यक्त करतो की सागरजीबाई शेख व त्यांच्या परिस परिवाराच्या माध्यमातून जास्तीत जास्त सामाजिक धार्मिक आध्यात्मिक सेवा घडव आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रंगल्या नाधलेल्याला योग्य तो मार्ग प्राप्त हो हीच मी आजच्या मी प्रार्थना व्यक्त करतो आणि भाईंनी मला इथपर्यंत बोलवलं इतकं मोठीपण दिलं त्याबद्दल मी त्यांचा शब्द शहा ध्वनी आहे खरंतर मैत्रीमध्ये नो थँस नो सॉरी असं असतं काहीतरी मात्र तरी देखील एक फॉर्मॅलिटी असते आणि म्हणून मी हे दोन शब्द बोललो मी आज खरं पाहायला गेलो आणि सांगायचं ठरलं या भारत देशामध्ये राहणारा प्रत्येकजण भारतीय आहे आणि भारतीय हीच सगळ्यात मोठी जात आहे याहून दुसरी कुठली ही जात पात पंथ भेद आपल्यात नाही म्हणून आपण अठरा पगड जाती गुन्हा गोविंदानं या भारतामध्ये राहतो आणि म्हणूनच माझी बाबांच्या जमनी हीच प्रार्थना राहील आजच्या यास की अगदी आराचक माजलेल्या या जगामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थानं शांतता हवी तर आपण भगवंताच्या येशूबाप्पाच्या अल्हालालाला मग स्वरूप कुठलंही असेल मात्र ऊर्जा आणि ताकद एकच असेल ज्याप्रमाणे तुमची आणि माझी आई वेगवेगळी मात्र तुमच्या आईच्या मनात तुमच्याबद्दल असलेलं प्रेम आणि माझ्या आईच्या मनात माझ्याबद्दल असलेलं प्रेम यात कुठेही भर कमी नसते असं स्वरूप भगवंताचं असतं जरी स्वरूप वेगळं असलं तरी भाव तो फक्त आणि फक्त मातेचा असतो आणि म्हणूनच आपल्या या भारतामध्ये आपण सर्वजण गुणा गोविंदाना भारतीय म्हणून राहतो आणि म्हणूनच आज आपण अख्ख्या देशानं अख्ख्या जगामध्ये एक महासत्ता म्हणून आपण उदयाला येईल आपण पाहिलं असेल जगामध्ये भारताचं स्थान आज उठ आहे आणि त्याला या सर्व जाती पाती पंथ भेद एकत्र येऊन जेव्हा आपण कामाला सुरुवात केली तेव्हाच हे अर्थानं आपल्याला हे महासत्तेकडे जाण्याचं पहिलं पाऊल पाळण्याचं सामर्थ्य प्राप्त झालं बाबांच्या चरणी इतकीच प्रार्थना आहे की भविष्यामध्ये जसं सागरजीबाईंच्या परिवाराच्या माध्यमातून तसंच नगर शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या माध्यमातून भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या माध्यमातून असं कर्म वेळो की जेणेकरून आपला भारत हा जगामध्ये अव्वल एक नंबर ठरेल आणि हे आपण करू शकतो फक्त आपण मनात आणलं पाहिजे मी इथे मला बोलवलं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी साडे शेत शब्द शाळा कोणी बाबांच्या दर्जा म्हणजे आज आपण सर्वजण अतिशय आध्यात्मिक या पवित्र ठिकाण लहानपणापासून आम्ही बघत आलेलो याच कारण असं आहे की बहात्तर साली ज्यावेळेस पहिल्यांदा माझे काका आदरणीय दादा गो साहेबांनी या परिषदातून निवडणूक लढवली होती नगरपालिकेची त्यावेळेस प्रचाराचा नारळ फोडून मला सांगता येईल तर त्या ठिकाणी इथून नारळ फोडून इथून दर्शन घेऊन समोरचे उमेदवार फार तगडे होते आणि आमच्या दादा तर फक्त गवळेचा एक टांगा होता आणि त्याच्यावर प्रचार करून या बाबांचा आशीर्वादाने ते इलेक्शन त्या ठिकाणी विजय झाले साबीरबाईंचं अनेक वेळा ज्यावेळी सांगितलं आल्यावर त्यांच्या घरी या परिसरात तर आता त्यांचं घर वात्सल्य इथंच आहे अनेक चमत्कार सांगितलेले आहेत अनेक जणांना आता विज्य एक सांगितलं असे अनेक जणांना वेगळे म्हणजे अतिशय वेगळे अनुभव आलेले आहेत तर प्रत्येक ठिकाणाचं देवाचं एक वेगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं असतं फक्त आता आमच्यासारख्या तरुण पिढीने हे आध्यात्मिक याच्यामध्ये जाऊन तुम्ही सर्व सिनियर मंडळी आहेत भविष्यात हे आमच्यावर जबाबदारी आहे की देवाचं कार्य कसं का पुढे येईल साबीरबाईंचा मुलगा सोनू असल धक्का मुलगा असल हे पण ह्या कार्यामध्ये अतिशय मग्न असतात आपल्या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी साबीरबाईंनी बोलवण्यापेक्षा निमंत्रण देण्यापेक्षा आम्हाला चुस्त निरोप आला आणि आम्ही या ठिकाणी आलो आनंद राहत एवढंच धन्यवाद या अनेक देशांपैकी एकच असा देश आहे ज्याचं नाव भारत आहे या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक करत गुन्ह्या गोंड नात्येक जण आपल्या ज्या भावना असतात व्यक्त करण्यासाठी आपल्या दर्ग्यामध्ये जातात मंदिरात जातात चर्चेमध्ये जातात गुरुद्वारामध्ये जातात आणि म्हणूनच सगळ्या देशामध्ये भारत देश एक वेगळा देश आहे आज या यासाठी सुद्धा आपण जर पाहिलं तर आपण अनेक प्रकारचे लोक ठिकाणी उपस्थित आहोत आमच्याकडेच पाहिलं तर अनेक पक्षाचे लोक सुद्धा एकटे आहेत की मंदिर मध्ये मात्र एक होता आता जीवांना स्वतःचा अनुभव आमच्या म्हटला की दादा संबंध होते तसेच आमच्या स्वतः जुने संबंध आहे माझे जर अमित आहे आम्ही प्रगत जास्त आमच्या आठवणी जेव्हा म्हणजे जेवायला बोलतात

आज दिनांक सात रोजी इस्लामी धर्माप्रमाणे शबे महाराज असून सय्यद हाजी हमीदुद्दीन शाह रहमतुल्ला आले यांचा संद करण्यात आलेला आहे प्रसंगी माननीय राजूभाई कोठारी सनातन धर्माचे मोठे संत याचबरोबर विधाते सर त्याबरोबर माझे मित्र विजय आवटी पारनेडचे आमचे मित्र माजी नगराध्यक्ष तसेच सगळेच प्रमुख पाहुणे दर्ग्यावर आले आणि माझे मोठे बंधू मेहबूबा मिल्लत चकलंबा शरीफ दर्ग्याचे सज्जदा हे कार्यक्रमचे अध्यक्ष म्हणून इथं होते तसेच राजू शेठ राजू यांचे हस्ते आणि सगळ्यांचे हस्ते दर्जावर चादर आणि देशासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे देशातली जे व्यवस्था झालेली आहे या धर्म धर्मधर्ममध्ये भांडणं चाललेले आहे याचे सगळे देशासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे शांती आमच्या देशात शांती जाती सलोकार राहावा अशी बाबाची इथं विनंती करण्यात आलेली आहे तिथं प्रार्थना करण्यात आलेली आहे आणि मी सय्यद साबीर अली हे जेवढे लोक आले माझ्याकडं हे सगळ्यांचं मी आभारी आहे आणि आम्ही स्वतः दर्ग्यावर प्रार्थना केलं आमची देता शांती राहावं हेच आमची नंद्र नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र